तर नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचं 11वा हप्ता तो कधीपासून जमा होणार आहे त्याबद्दलच हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर ही योजना इथे 28 मेला 2025ला सुरुवात करण्यात आली होती. म्हणजे नाही, सुरुवात नाही, खूप दिवसा अगोदर सुरुवात केली, परंतु 28 मे 2025 रोजी सरकारने एक निर्णय घेतला आहे की 11वा हप्ता सोडण्यात येणार आहे. आता पैशाचा व्यवहार तर ते तुम्हाला माहीतच असेल, 21 ते 65 वयोगटामधील सगळ्या महिलांना हे पैसे मिळणार आहेत. आणि आत्ता पैसे येण्यासाठी थोडासा उशीर झाला आहे. मे महिने 11वा हप्ता थोडासा उशीर झाला आहे, पण आता लवकरच पैसे जमा होतील, सरकारी अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. यापुढे फार उशीर होणार नाही. पण एक गोष्ट आहे की अजून सध्या तर तारीख जाहीर केलेली नाही आहे. सध्या तर हीच अपडेट आहे की बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की लवकरच जमा होईल. अजून तारीख वगैरे काय दिली नाही. तर सध्या तर असं फिक्स काय डेट नाही आहे, पण लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. पण यावरती खूप सारे व्हिडिओज तुम्हाला यूट्यूबवरती मिळेल. तर तारीख वगैरे काय जाहीर केलेलं नाही आहे सध्या, तर जमा होईल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि जर याबद्दल आणखीन काही अपडेट आलं तर आपण आपल्या चॅनलवरती नक्की टाकू. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण मिळू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.